देवेंद्र सरिता गंगाधरराव फडणवीस, एकनाथ गंगूबाई संभाजी शिंदे.
मी अजित आशाताई अनंतराव पवार कायद्याद्वारे स्थापित झालेले.
राज्यात एकीकडे नवं सरकार स्थापन होत असताना दुसरीकडे मात्र गेल्या अठ्ठेचाळीस तासात हत्येच्या घटनांनी पुणे हादरले.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या समोरच्या संविधानाच्या स्टोनचं नुकसान करण्यात आलंय.
आमदार योगेश टिळेकरांच्या मामांचं अपहरण करून हत्या करण्यात आल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे.
सरपंच संतोष पंडितराव देशमुख यांची अपहरणानंतर हत्या करण्यात आली.
तीन तीन ड्युट्या करणारा माणसाचं नियंत्रण राहणारच नाही.
कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न पुण्यात मोठ्या प्रमाणात आवासून उभा आहे.
कोंढवा, वानवडी, सिंहगड आणि वाघोली परिसरात या घटना घडल्यात. त्यामुळे पुण्यातील कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय.
परभणीतील वातावरण जे आहे ते अत्यंत हिंसक होत चाललेलं आहे. आज काल सायंकाळच्या सुमारास जी काही संविधान पुस्तिकेच्या पुस्तिकेची विटंबना करण्यात आली होती, त्यानंतर आज बंदचं आवाहन करण्यात आलं. सकाळपासून बंद होतं, मात्र काही वेळापूर्वी एक तासापासून एक जमाव जो आहे तो मोठ्या प्रमाणावर आला आणि या सर्व आंदोलकांनी शहरातील विसावा कॉर्नर असेल, आर आर टावर असेल, गांधी पार्क असेल, या परिसरामध्ये प्रचंड प्रमाणात दगडफेक केली.
आंबेडकरी अनुयायी चांगलेच आक्रमक झाले.
मुळात महाराष्ट्र राज्यामध्ये ज्या ज्या वेळेस भारतीय जनता पार्टीच्या विचाराचं सरकार येतं त्या त्यावेळेस या राज्यामध्ये प्रकर्षाने आंबेडकरी समाजाला जाणवत आहे की अशा कृत्य घडताना दिसतात.
Massajog नावाचं हे गाव, ज्याचे सरपंच संतोष पंडितराव देशमुख यांची अपहरणानंतर हत्या करण्यात आली. देशमुख यांच्या हत्येविरोधात अख्खं गाव रस्त्यावर आलंय.
बीडच्या मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणामधली ही मोठी अपडेट आहे. धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय वाल्मिक कराड, विष्णू चाटे आणि सुदर्शन घुले यांच्यावर या प्रकरणात गुन्हा दाखल झालेला आहे.
आमदार योगेश टिळेकरांच्या मामांचं अपहरण करून हत्या करण्यात आल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. टिळेकरांचे मामा
सतीश वाघ हत्येप्रकरणी आणखी दोन जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. सतीश वाघ यांच्या अपहरणानंतर चालत्या गाडीतच त्यांचा खून केल्याचं समोर आलंय. खून करून मृतदेह शिदवणे घाटामध्ये टाकण्यात आला. तीक्ष्ण हत्यार लाकडी दांडक्यानं वाघ यांना मारहाण करण्यात आली. गळा दाबून सतीश वाघ यांचा खून करण्यात आला. सतीश वाघ हत्येप्रकरणी दोघांना अटक करण्यात आलेली आहे आणि या प्रकरणात पाच आरोपी असल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे.
गर्दीच्या ठिकाणी या बेस्ट बसनं चाळीस वाहनं आणि एकोणपन्नास पादचाऱ्यांना चिरडलं. या सात जणांचा हकनाक बळी गेला. ही बस बाहेर एका पाठोपाठ एक गाड्या आणि लोकांना चिरडत असताना या भरधाव बसमध्ये असलेले प्रवासी पुरते धास्तावले होते.
आणि ती कामाला गेलेली, बस एकदम जोराने आली आहे आणि तिला उडवलं आहे.
खाजगी कंत्राटदार नफा कमावण्यासाठीच फक्त बी एस टीमध्ये या बसेस चालवतात आणि त्यामुळे मुंबईकरांना बेस्ट ज्या पद्धतीने सेवा देत होती त्या पद्धतीची सेवा यांच्याकडून दिली जात नाही आणि त्याचाच परिणाम म्हणून अशा प्रकारचे अपघात आता वारंवार घडायला लागलेले आहेत. आणि आपल्याला आश्चर्य वाटेल की एक ड्रायव्हर तीन तीन ठिकाणी काम करतो. सकाळी स्कूल बस चालवतो, दुपारी टॅक्सी चालवतो आणि संध्याकाळच्या वेळेमध्ये बी एस टीची बस चालवतो. अशा तीन तीन ड्युट्या करणारा माणसाचं नियंत्रण राहणारच नाही, त्याची मानसिक अवस्थाही तशी राहणार नाही की तो या बसेस चालवू शकेल. आणि बेस्ट उपक्रमांनी याच्यावरती कुठलंही लक्ष न दिल्यामुळे हा प्रकार घडलेला आहे.